नमस्कार मित्रांनो, एमटेक टायटन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या लाभार्थी महिलापर्यंत, ज्या की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या लाभार्थी असतील अशा महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना निर्माण होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्यात येत आहे. तर आजपर्यंत म्हणजे दिनांक दहा जुलै पर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकूण अठरा लाख फॉर्म ऑनलाईन पद्धतीने आलेले आहेत. ते काय शासनाने जे ऍप दिलेलं आहे नारी शक्ती दूत, या ऍपच्या माध्यमातून अठरा लाख महिलांनी आजपर्यंत अर्ज दाखल केले आहेत. परंतु ज्या महिलांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज दाखल केले आहेत या महिलांच्या मनात आजही बरेच प्रश्न आहेत. ते म्हणजे ऑफलाईन अर्जाचं काय करायचं, ऑफलाईन अर्ज कोणाकडे जमा करायचा, याबाबत बऱ्याच महिलांच्या मनात शंका आहे. कमेंट आल्या, मेसेज आले, त्यामुळे हा व्हिडिओ बनवून आपल्यापर्यंत मार्गदर्शन करण्यासाठी हा व्हिडिओ आम्ही बनवत आहोत. त्यामुळे जर चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं अपडेट आपल्यापर्यंत तात्काळ मिळेल. याच योजनेचं नाही तर शासनाच्या प्रत्येक योजनेचं अपडेट आपल्यापर्यंत तात्काळ मिळेल. तर चला बघूया नेमकं आपण जे का ऑनलाईन पद्धतीने अर्ज केलाय आणि जो काय आपला ऑफलाईन अर्ज आहे त्या अर्जाचं काय करायचं किंवा तो अर्ज कोणाकडे सादर करायचा याबाबतची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता मुळात ऑफलाईन अर्ज आला का किंवा कशामुळे देण्यात आला, कशामुळे ऑफलाईन अर्ज शासनाने निर्गमित केला, हा मुख्य मुद्दा आहे. तर ऑफलाईन अर्ज हा ज्या महिलांना, ज्या लाभार्थी महिलांना स्वतः किंवा सेतू सुविधा केंद्र अशा ठिकाणी जाऊन अर्ज करणं शक्य नाही किंवा स्वतःच्या मोबाईलवर स्वतः ऑनलाईन अर्ज सादर करू शकत नाहीत, ज्यांना ते शक्य नाही, त्याची आयडिया बऱ्याच जणांना नाही, त्यामुळे शासनाकडून ऑफलाईन अर्ज देण्यात आला. ऑफलाईन अर्ज जो काय फॉर्मॅट आहे तो देण्यात आला. हा ऑफलाईन अर्ज भरून आपल्या अंगणवाडी सेविकेकडे जमा करा अशाही सूचना देण्यात आल्या. परंतु हा ऑफलाईन अर्ज अंगणवाडी सेविका काय करणार किंवा ज्यांनी स्वतः अर्ज भरला, स्वतः ऑनलाईन पद्धतीने ऍपमध्ये अर्ज सबमिट केला, त्या महिलेने आपला अर्ज ऑफलाईन अर्ज कोणाकडे द्यायचा याविषयीची माहिती घेत आहोत आपण. आता मुळात जो काय ऑफलाईन अर्ज आहे तो आपल्याला कोणाकडे जमा करण्याची आवश्यकता नाहीये.
कारण ज्या महिलांनी ऑनलाईन अर्ज केलेला आहे त्या महिलेला ऑफलाईन अर्ज कोणाकडेही सादर करण्याची आवश्यकता नाही किंवा जो काय ऑफलाईनचा फॉर्म आहे तो फॉर्म सुद्धा भरण्याची आवश्यकता नाहीये. परंतु ज्या महिलांकडे स्वतः आपण मोबाईलच्या माध्यमातून म्हणा किंवा स्वतः डायरेक्ट अर्ज भरू शकत नाहीत अशा महिलांनी आपला ऑफलाईन अर्ज सविस्तर भरा, त्यासोबत आपले सर्व डॉक्युमेंट भरा आणि ते डॉ जोडा, आपले जोडलेले डॉक्युमेंट सहित तो अर्ज आपल्या अंगणवाडी सेविकेकडे जमा करा. आपल्या अंगणवाडी सेविकेकडे जमा केल्यानंतर जो काय आपण अर्ज दिलेला आहे, जो काय आपण ऑफलाईन अर्ज दिलेला आहे त्याच्या आधारे ती अंगणवाडी स्वयंसेविका ज्या असतील त्या त्या आधारे आपला अर्ज ऑनलाईन करणार आहेत. मग ज्यांनी ऑनलाईन अर्ज केलाय त्यांच्यासाठी कसल्याही प्रकारचा ऑफलाईन कागद किंवा ऑफलाईन कोणते कागद जमा करण्याची आवश्यकता नाहीये. त्यामुळं एवढं चिंतेत आणि एवढं विचारात पडू नका, आता ऑनलाईन अर्ज केला मग ऑफलाईन अर्जाचं काय करायचं, ऑफलाईन अर्ज कुणाकडे जमा करायचा, तर कोणाकडेही ऑफलाईन अर्ज आपल्याला जमा करण्याची आवश्यकता असणार नाही. त्यामुळे लक्षात असू द्या, जो काय आपण ऑनलाईन अर्ज सादर केलाय याच बेसवर आपल्याला आपली निवड प्रक्रिया केली जाणार. पात्रता अपात्रता काय ते ऑनलाईनच्याच पद्धतीने होणार आहे. त्यामुळे ऑफलाईन अर्ज दिला किंवा नाही दिला यांना आपल्याला काही फरक पडणार नाही किंवा याची देण्याची आवश्यकताही नाहीये. त्यामुळे ऑफलाईन अर्ज कुणाकडे जमा करू नका. जर आपण ऑनलाईन अर्ज करत नसाल, स्वतःला जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही ऑफलाईन पद्धतीचा अर्ज अंगणवाडी सेविकेकडे सादर करू शकता. आजच्या व्हिडिओमधून एवढीच माहिती. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आणि मागील पंधरा ते वीस दिवसापासून आपण या योजनेच्या बाबतीत प्रत्येक अपडेट घेत आहोत. आणखी जर काही महिलांच्या मनात शंका असतील, काही समस्या असतील तर कमेंटच्या माध्यमातून विचारा, व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून विचारा किंवा टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून विचारा. आमच्याकडून आपल्याला नक्कीच प्रतिसाद दिला जाईल. चला, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.